मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणाऱ्या गुंगीकारक औषधांच्या दोनशे सोळा बॉटल्ससह बाराशे गोळ्या विक्रीसाठी आणलेल्या शिरपूरच्या दोघांना धुळ्यातील संतोषी माता चौकामध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं पकडत कारवाई केली आहे. गुंगीकारक औषधांसह ज्युपिटर मोपेड मोटरसायकल असा एक लाख पंचेचाळीस हजार आठशे बत्तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करत दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कल्पेश गोकुळ जगदाळे वय वर्ष वीस आणि अजय श्रावण कोळी वय वर्ष वीस असं दोघेही राहणार मौजे खर्दे, तालुका शिरपूर असं ताब्यात घेतलेल्या तरुणांचं नाव असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
एल सी बी धुळेमार्फत आपण एक ठिकाणी आपण ट्रॅप लावला होता की अशी एक इन्फॉर्मेशन होती की काही प्रमाणामध्ये कोडिन फॉस्फेट आणि अल्फ्राझोलाम या टॅबलेट्स आपल्या धुळे शहरामध्ये येत आहेत. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला असता दोन आरोपी हे दोघेही कॉलेजमधले शिकणारे युवक आहेत. त्यांचं एकाचं नाव आहे कल्पेश गोकुळे जगदाळे, वय वर्ष वीस, आणि दुसऱ्याचं नाव आहे अजय श्रावण कोळी, वय वर्ष वीस. हे दोघेही शिरपूर येथे शिकणारे आहेत. त्यांच्याकडनं आपण एकूण दोनशे सोळा कोडिन फॉस्फेट या कफ सिरपच्या बाटल्या, त्याचप्रमाणे एकूण बाराशे अल्फ्राझोलाम टॅबलेट ज्या सिडेटिव्ह आहेत, झोपेच्या गोळ्या आहेत, त्या आपण जप्त केलेल्या आहेत. याप्रमाणे आता तपास करून आपण हा कुठून माल आणला होता आणि याची विक्रेता कशा होणार होती याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू. आता आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यावर त्या दोघांनी अटक केलेली आहे.
ताब्यात घेतलेल्या दोघांनी गुंगीकारक औषधांचा साठा आणला कुठून, कुठे दिला जात होता याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचं पथक करत आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या माहितीनुसार पथकानं ही कारवाई पार पाडली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, औषध निरीक्षक किशोर देशमुख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Patil, police head constable Machhindra Patil, Yogesh Chavan, Hemant Borse, Pralhad Wagh, Prakash Sonar, Hemant Patil आदींच्या पथकानं पार पाडली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.